नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ह्या आधीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला आणि त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. आणि बऱ्याच ताईंच्या मला अशा कमेंट आल्या, ताई दादांच्या, की बरेच दिवस तुमचं गार्डन पाहिलेलं नाही आहे, तर थोडे गार्डनचे अपडेट द्या. तर आज आहे संडे एक फेब्रुवारी, आता संध्याकाळचे वाजलेत पाच. तर जस्ट आमचा चहा वगैरे झाला आणि मला ह्यांनी सजेस्ट केलं की मग आपण आता व्हिडिओ करूयात, एक गार्डनचे अपडेट पण देऊयात सगळ्यांना. तशी सगळ्यांची इच्छा आहे गार्डन पाहायची आणि मला माहिती आहे जे लोकांना मी बऱ्याच नंतर पर्सनली भेटले त्यांनी पण गार्डनचं भरपूर कौतुक केलं होतं आणि सांगितलं होतं की तुमचं गार्डन खूप छान तुम्ही मेंटेन ठेवलेलं आहे आणि ते झाडं वगैरे पाहायला आम्हाला खूप आवडतात व्हिडिओमध्ये. तर म्हटलं चला आता बरेच दिवस पण तुम्ही गार्डन पाहिलेलं नाही आपलं, तर आज ते तुम्हाला दाखवूयात. तर तिथं गार्डनमध्ये बसूनच मी आजच्या व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. <laughs> तर चला पाहूयात आता गार्डनमध्ये काय काय झाडं आहेत तिथे तुम्हाला माहितीच आहे, पण सध्या त्यांचं काय स्टेटस आहे ते पाहूयात आपण. आणि ह्या वर्षीचा सीझन म्हणाल तर आत्ता इथं चालू आहे उन्हाळा आणि बरंचसं हॉट टेम्परेचर आहे. तर ह्या टेम्परेचरमध्ये पण ही झाडं आम्ही कशी सर्वाईव्ह करतात किंवा आम्ही तशी कशी त्यांची काळजी घेतो हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर चला पाहूयात आपण गार्डनचे अपडेट घेऊयात थोडक्यात. तर या माझ्यासोबत. तर मी सुरुवात करते पहिल्यांदा इकडं आपलं मोगऱ्याचं झाड आहे आणि ते असं कुंडीमध्ये लावलेलं आहे. तर हे झाड <laughs> मला तुम्हाला सांगायला नक्कीच आवडेल. आपल्या काकू हा व्हिडिओ पाहत असतील, पेडकर काकू, तर काकूंनी हे झाड मला दिलेलं आहे. आणि काकू मी जसं तुम्हाला सांगितलंच की इंडियाला मूव्ह झालेत दोन महिन्याभरापूर्वी, तर त्यांचे त्यांना पण अशी गार्डनची खूप आवड होती. त्यांच्या पण बागेत छान छान अशी फुलझाडं फळझाडं होती. तर ही कुंडी त्यांनी मला दिलेली, अजून पण एक दोन झाडं आहेत ती त्यांनी दिलेली आहेत. तर हे काकूंचं झाड अगदी छोटं होतं त्यांनी दिलं तेव्हा, तर मी त्याची व्यवस्थित काळजी घेतली आहे पाणी वगैरे देऊन. आता ते असं झाले, भरपूर कळ्या आलेल्या आहेत त्याला. थोड्या वेळाने मी परत पाणी मारणार आहे त्याला. तर हे झाड मोगऱ्याचं. त्यानंतर आपला कढीपत्ता इकडे पाहू शकता तुम्ही, भरपूर मोठा झालेला आहे. कटिंग केलं होतं त्याचं आम्ही दोन अडीच महिन्यांभरापूर्वी, म्हणजे उन्हाळा सुरू व्हायच्या आधी. त्या उन्हाळ्यात चांगली ग्रोथ होते त्याची, तर चांगला वाढलाय आता पाठीमागे पाहू शकता. आणि जो मी नेहमीच माझ्या फ्रेंड्स बरोबर शेअर करत असते <laughs> आणि त्यानंतर इकडे आहे आपलं लेमनचं झाड. त्याला ह्या वर्षी काय फार लेमन आलेले नाही आहेत, माहीत नाही, मे बी सीझनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल, जास्त हॉट असल्यामुळे पण असू शकतं. फुलं भरपूर लागलेली पण नंतर सगळी गळून गेली ती फुलं. आणि आता त्यानंतर इकडे हे आपलं ॲपलचं झाड भरपूर मोठं झालंय <laughs> आणि छोटे छोटे ॲपल पण आलेत त्याला. इथे अगदी आतमध्ये आहेत, तुम्हाला जवळ दाखवले नाही यांनी तर दिसतील इथे, अजून हिरवेच आहेत ते. इकडे ॲपल तुम्ही पाहू शकता. आणि तर हे जे ॲपलचं झाड आपले ह्यापूर्वीचे पण तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील आपल्या चॅनलवरती, तर त्यात मी मेन्शन केलेलंच आहे. हे झाड आहे आपलं, ते तीन जातीची वेगवेगळ्या ॲपल येतात याला, प्रत्येक वेगळ्या फांदीला वेगवेगळ्या ॲपल येतात. तर हे आपलं ॲपलचं झाड आहे. त्यानंतर इथं हे आपलं गुलाब आहे. सध्या त्याला काय आम्ही कटिंग केलं नव्हतं त्यामुळे ते थोडेसे असे झालेले आहेत मेसी. थोड्या दिवसात आता आम्ही कट करू परत त्याला, जून जुलैमध्ये परत कटिंग करणार आहे. आणि हे आपलं पेरूचं झाड, हे एकमेव झाड असं आहे की त्याचे पेरू खाऊन आम्ही अक्षरशः कंटाळतो <laughs> आणि त्याचं जी क्वांटिटी आहे एकदम जास्त प्रोडक्शन आहे त्या झाडाला. आता पण पाहू शकता तुम्ही, आम्ही काउंट पण करू शकत नाही एवढे पेरू आलेले आहेत आपल्या झाडाला पेरूच्या. एवढ्या एक दोन महिन्यात ते पण सुरू होतील. आणि इकडे लावलेली ही कांदापात जी मार्केटमध्ये अवेलेबल असते किंवा मिळते, तर तीच आणून ही लावली आमच्या आईंनी, जेव्हा त्या इथे होत्या तेव्हा त्यांनी लावलेली आहे. तर ती पण अशी छान झालेली आहे. जेव्हा कधी मला लागतं असं थोड्या क्वांटिटीत पाहिजे असती, कधी मंचुरियन करतो आपण किंवा इतर टाईपचं किंवा नूडल्स वगैरे केले तर वरती गार्निशिंगसाठी लागतात, तर तेवढ्यासाठी मी इथनं कट करून नेत असते. भाजी पण होते त्याची, कारण भरपूर क्वांटिटीत आहे. बऱ्याच दिवस आता मी त्याची कट केलेली नाही आहे, ती कट करून मी त्याची भाजी बनवेन एखाद्या दिवशी. आणि त्यानंतर ही झाडं ती उन्हामुळे भरपूर आपला डॅमेज झालेली आहेत आता गुलाबांची. आणि यानंतर हा आपला वॉटरफॉल आहे इथे, तो नंतर मी परत पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऑन करून दाखवेल. आणि ही सदाफुली, सदा भरलेली असलेली सदाफुली, <laughs> इकडे पण गुलाबच आहे. त्यानंतर सगळ्यात जास्त आमचं ह्या वर्षी आम्ही नाराज झालो ते म्हणजे आमच्या ह्या मँगो ट्रीमुळं, की ह्या वर्षी अजिबातच मँगो आलेले नाहीये. हा एकमेव आंबा आलेला आहे झाडाला आपल्या. <laughs> हे बघू शकता तुम्ही. काय माहित नाही म्हणजे काय झालं त्याला पण, तर ते पण असं झालेलं आहे झाडाची पण ह्या वर्षी मँगोच आले नाही झाडाला, एकच लागला, तर त्याची आम्ही काळजी घेतोय.
हम्म.
बघू आता.
इथल्या बऱ्याच मँगोंना सिमिलर सिच्युएशन आहे, कमी आलेत.
हा
मे बी त्या टाईपच्या मँगोला जे वेदर पाहिजे असतं ते थोडंसं मिळालं नसेल.
हम्म बरोबर आहे.
आम्ही पण शोध घेतोय आणि तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगा.
हो, आम्ही त्याच्यावर थोडं इन्व्हेस्टिगेशन सुरू केलेलं आहे आता की असं का झालं असेल.
हां.
आणि आमच्या एरियामध्ये ज्यांची मँगोची झाडं दिसतात तर बऱ्याच मँगोला आम्हाला हेच पाहायला भेटते की जास्त त्याला मँगोच नाही आहेत इथल्या कुठल्याच झाडांना, कारण बऱ्याच इथे इंडियन फॅमिलीज आहेत ह्या एरियात राहणाऱ्या. तर मोस्टली बऱ्याच लोकांकडे मँगो ट्री आहेत आणि काही लोकांनी घरासमोर लावलेले आहेत त्यांचे, तर ते जाता येता दिसतात झाडं मँगोची, तर त्यांच्या ह्याला पण आम्हाला असे मँगो लागलेले दिसत नाही आहेत. आणि त्यानंतर मी तुम्हाला म्हटलं काकूंनी मला झाडं दिली होती जाताना काही, तर त्यापैकी इथे पण आहे. इथे हे पुदिन्याचा पॉट आहे, कुंडी म्हणजे, तर तो मी जस्ट कट केलाय आता, तो फुटायला लागलाय परत. तर पुदिना. आणि यानंतर इकडे पण हे आपलं मॅन्ड्रेनचं झाड आहे, मोसंबीचं. तर ते जी सायट्रस फ्रूट आहेत, तर जसं लेमनचं पण मी सांगितलं तुम्हाला, त्याला पण फुलं येऊन फळं लागली छोटी आणि ती गळाली. आणि ह्याचा पण सेम प्रॉब्लेम झालेला आहे. छोटे छोटे मॅन्ड्रेन आले होते पण ते पण गळ गळून गेले सगळे. तर तुमच्यापैकी पण जर कोणाला माहीत असेल असं का झालं असेल किंवा कशामुळे झालं असेल, तर ते मला नक्की तुम्ही खाली कमेंट करून सांगा. आम्हाला पण माहीत नाही ते असं का झालंय. त्यानंतर आपला हा सेफोडिला म्हणजे आपलं चिक्कूचं झाड, आता पाच सहा वर्ष झाले ह्या घरात आम्ही राहतोय तेव्हापासून हे झाड आहे. पण हे एकमेव झाड असं आहे की त्याला अजून एकही फ्रूट आलेलं नाही. ह्या वर्षी फुलं आली होती पण ती फुलं पण नंतर गळून गेली. तर I hope की नेक्स्ट इयर आम्हाला ह्याचे पे चिक्कू खायला भेटतील. तर हे असं खूप छान. आणि हे आपलं डाळिंबाचं झाड आहे इकडे, तर त्याला पण डाळिंबा आलेली आहेत, दोन तीन I think राहिलेली आहे, तिथे एक दिसते मला आणि अजून वरती एक आहे, इथे एक आहे. त्यानंतर हा परत माझा मोगराचा आहे. ह्या वर्षी हळदी कुंकवाच्या वेळी भरपूर गजरे मी केले, माझ्या मैत्रिणींना पण दिले बनवून, कारण की दोन झाडं आधी हे माझं होतंच, त्याला पण भरपूर फुलं येत होती आणि काकूंनी दिलेले आहेत, त्यामुळे आता दोन झाडं झाल्यामुळे भरपूर फुलं येत आहेत आपल्या मोगऱ्याच्या झाडाला. तर चला आता आपण आपल्या व्हेजी गार्डनमध्ये जाऊयात. तर सुरुवात करूयात इकडच्या व्हेजी गार्डनमध्ये. इथं हे आहे आपलं शेवग्याचं झाड की जे मी लावलेलं कुंडीतच आहे, खाली जमिनीत नाही लावलेलं, कुंडीत लावलेलं आहे. तर हे झाड बघू शकता तुम्ही, भरपूर शेवग्याच्या शेंगा आलेल्या आहेत वरती, त्याला दहा बारा शेंगा लागल्या तिथे. हे बघा शेवगा, आणि हा गावरान शेवगा आहे आपला. माझ्या एका मैत्रिणीनेच मला याचं हे दिलं होतं, प्लांट दिलं होतं छोटंसं, तर ते कुंडीत मी लावून मग ते आता असं मोठं झालंय. त्यानंतर इकडं काय काय लावलंय ते आपण बघूयात. मी सांगते, इकडे हे आपला घेवडा लावलेला आहे मी, माझ्या मैत्रिणीनेच मला सीड्स दिले होते त्याचे, तर तिच्याकडून आणून हे मी घेवडा लावलेला आहे. आता उन्हाळा आहे त्यामुळे चांगला वाढतोय तो. थंडीमध्ये इकडं काय होतं, ह्या साईडला सण येत नाही इकडनं डायरेक्ट, त्यामुळं मग इथं पूर्ण शेड शे म्हणजे हेच असतं, सावली असते इथं, त्यामुळे प्रॉपर त्याला ऊन भेटत नाही. आता चांगलं ऊन मिळतंय त्यामुळे वाढतोय पण चांगला आता. आणि त्यानंतर इकडे हे ना मिरच्या लावलेल्या आहेत, मिरच्यांची झाडं. हे आपले नॉर्मल ग्रीन चिली आहे ना, तर ते बनिंग्समधून झाडं आणून मी लावलेली आहेत. खूप छान झाली ती झाडं, किती उंच वाढली आहेत बघू शकता. अगदी छोटी रोपं होती, याच्या अर्ध्याच हाईटची होती तेव्हा आणली होती, आता चांगली वाढली होती, त्याला फुलं पण आली आहेत. आणि इथं ही तुळस आहे, हे असंच रोप उगवून आलंय तुळशीचं, म्हणजे मी सीड्स टाकले असतील कधी मला आठवत पण नाही, आणि ते असं झालंय. तुळस इतकी सुंदर झाली आहे, बघू शकता तुम्ही किती छान फुटलंय सगळीकडनं हे झाड. आणि त्याला असं आम्ही शेड बनवलंय, तर त्याच्या सावलीतच ठेवतो, कारण की हा उन्हामध्ये ते राहणारच नाही, थोडं ऊन लागलं तरी.
आणि त्यानंतर इकडं हे लावलेलं आहे शिमला मिरची, म्हणजेच आपली ढोबळी मिरची. तुम्ही बघू शकता छोटे छोटे ढोबळी पण आल्यात त्याला, शिमला मिरची म्हणजेच. आणि दोन झाडे आहे आणि आता अजून दोन आज आजच आम्ही आणलेली आहेत बनिंग्समधनं, तर ती आता आम्ही लावणार आहे थोड्याच वेळात, तर ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओत पाहायला भेटेल. तर असं आहे. आणि त्यानंतर अजून इकडे पाठीमागे काय आहे, तुम्हाला बॅकग्राऊंडला थोडा आवाज येत असेल कारण की एअरकॉनचं डक्ट येते हे, त्यामुळे त्याचा आवाज येतोय. कंटिन्यू घरामध्ये एअरकॉन चालू असतो आमच्या, त्याशिवाय घरात राहणं पण अवघड आहे कारण की खूप गरमी आहे. आता त्याची गरम वाफ लागते पूर्ण. आणि त्यानंतर इकडे हे लावलेलं आहे आंबाड्याची भाजी. मला नाही माहिती, मला माझ्या एका फ्रेंडने सीड्स दिले होते, संपदा ताईंनी, तर त्यांनी दिले होते सीड्स, ते मी लावले. मी कधी ही भाजीच खाल्लेली नाहीये, मला तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता ह्याची भाजी कशी बनवतात. तर ही पण अशी छान झाडं झालेली आहेत. ह्याची पानं फोडून आता मी ही भाजी बनवणार आहे नंतर. मला कमेंट करून तुम्ही नक्कीच रेसिपी शेअर करू शकता ह्याची. तर हे असं आहे. ही वाफ लागून इथली काही झाडं पूर्ण अशी सुकलेली आहेत, पण ही दोन तीन झाडं तरी चांगली आलेली आहेत. तर हे आहे व्हेजी गार्डन. अशा प्रकारे लावू आता ह्यात ही ह्या ही ही झाडं लावलेली आहेत मी. जसं ह्यापूर्वी मी दोडका वगैरे लावला होता आणि आता हे घेवडा, अशी वेगवेगळी झाडं लावली. दरवर्षी मी वेगवेगळे झाडं इथं लावत असते. मिरच्या कंटिन्यू असतात, तर ह्या वर्षी पण लावल्यात कारण की ते आपल्याला उपयोगात येतातच किचनमध्ये. तर हे असं आहे गार्डन. आणि चला बघूयात अजून काय आहे. आणि आता ती जी दोन झाडं मी तुम्हाला म्हटलं आणली आहेत ती ती पण आता मी लावून घेणार आहे, तर ती लावतो.
हां, तर आता ते दोन नवीन रोपं लावलेली आहेत आपण ह्याची ढोबळी मिरचीची. आणि इथं आता हे वांग्याची खूप लकीली आहे ना आपला इंडियन स्टाईल वांग मिळाले खरं तर. जनरली ते वेगळं मिळतं, एकदम डार्क पर्पल असलेलं.
लांब असतात.
हां, तर हे वांगे आहेत ना होपफुली आपल्याला आपल्या चवीचे असतील. तर आता मगाशी आपण बघितलं तर ही माती बघा, ही अशी माती आपण विकत आणायला लागते इथं. आणि नॉर्मली नाहीतर माती मग अशी माती असते, ही जी अशी सँडसारखी. तसे माती पण विकत आणून सुरुवातीला आपण लोड केली होती गार्डनमध्ये. त्यावेळीचे जर तुम्ही व्हिडिओ बघितले असेल किंवा मध्ये दाखवले असेल आपण प्रिपरेशनचे, त्याच्यात जवळजवळ दोनशे एम एम दीडशे एम एमचा थर काळ्या मातीचा आपण टाकलेला आहे. आणि मागं तर सगळीकडे मोठी ट्रक भरून माती टाकली मागं गार्डनमध्ये. तेव्हा ती झाडं इतकी चांगली दिसतात आणि आली. आणि त्याला ऑटोमॅटेड पाण्याचं हे केलं आपण मागं, जसं नवीन कोणी बघत असेल व्हिडिओ तर तर स्प्रिंकलर लावले छोटे छोटे, नंतर तेही बघू आपण. आता लावून घेतो मी हे क्विकली. इथं ओके का बाई?
हो हो ला एक एक ह्या साईडने एक पलीकडनं लावा.
हां, नाही इथं आणि इथं असं.
अच्छा, जवळ एका साईडला लावणार आहे का? हां हां बरोबर.
हो, कारण की ह्याच्या खाली नको, हीट नाही आहे ना हे.
आता जस्ट मी एअरकॉन ऑफ केला आहे कारण की बॅकग्राऊंडला त्याचा खूपच आवाज येत होता, मी बंद करून आली आहे.
ही ही माती आपली आणि ही माती खाली दिस खाली जसं जसं जाईल तसं त्यांची माती दिसेल आपल्याला.
हो, एक अशी व्हाईट कलरची दिसते, ही पूर्ण सँडच आहे.
सँड ठीक आहे. हम्म. आता मला थोडी नळी लाव.
तर तुम्ही पाहिलंच आपल्या आत्ताच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच ताईंच्या दादांच्या मला कमेंट आल्या होत्या की त्यांना तुम्हाला आपलं गार्डन पाहायचं आहे, तर ते गार्डन तुम्ही आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहिलंच. तर ते तुम्हाला कसं वाटलं आणि गार्डनचे अपडेट पाहायला कसे वाटले हे तुम्ही मला खाली कमेंट करून सांगू शकता. तुमच्या रिक्वेस्ट खातर मी खरं तर आजचा हा व्हिडिओ बनवला आणि आमचं गार्डनमध्ये थोडंसं काम होतं तर तेही करणं झालं आणि व्हिडिओ पण करणं झालं. आणि बऱ्याचशा ताई मला म्हणत असतात की छोटं छोटं पण दाखवत जा काहीतरी, पाच मिनिटाचं का होईना, तर तेच आत्ता मी दाखवण्याचा प्रयत्न केला. I hope ते तुम्हाला पाहायला आवडलं असेल आणि जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ पाहायला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला प्रेम देत राहा. तर भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.